इन्स्पिरेशनल फार्म टूर होती ही. खूप काय बघायला मिळालं आपल्याला, खूप काही शिकायला मिळालेलं, खूप छान झाला हा व्हिडिओ, खूप इन्स्पिरेशनल असणार आहे. आणि जर का तुम्ही कृषीप्रेमी असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा असेल. आणि आज तुम्ही जे ह्यांनी जे काय घडवलंय ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलंच असाल. आज मी आलेलो आहे रत्नागिरी जिल्ह्यामधील rajapur तालुक्यामधील ONI या गावामध्ये मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरती असलेल्या सावली कृषी पर्यटन इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण पूर्ण हे जे पर्यटन केंद्र जे आहे त्याला आपण भेट देणार आहोत. कृषी विषयक असलेली इत्यंभूत माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही आपल्या या Mi borivalikar या चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला तुम्ही नक्की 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 सबस्क्राईब करा. तर आपल्या बरोबर आहेत या कृषी पर्यटन केंद्राचे ओनर श्री शैलेश, श्री म्हणण्यापेक्षा डॉक्टर शैलेश शिंदे देसाई. कृषी पर्यटन केंद्र आहे, त्याची पूर्ण टूर टूर तर द्यायचीच आहे, पण टूर देता देता तुम्ही त्याबद्दलची थोडीफार माहिती सुद्धा द्या.
या ONI गावामध्ये आपल्या इथे पंधरा एकरचा फार्म आहे आणि या फार्मवरती आंबा आणि काजूची आणि बांबूची चांगल्या मोठ्या प्रमाणावरती लागवड आहे. इथे जवळपास साडेतीनशे हापूस आंबा आणि सातशे काजूची बाग आहे. त्याचबरोबर जवळपास बाराशे ते पंधराशे बांबूंची, माणगा जातीच्या बांबूंची लागवड केलेली आहे. आणि अशा या चांगल्या निसर्गरम्य ठिकाणी बरेचसे शेतकरी मित्र, पर्यटक, मुंबई, पुणा किंवा बरेच भारत भारतभरातून लोक आपली शेती बघायला येत होते. आणि अशा लोकांना चांगली राहण्याची सोय, त्यांच्या जेवणा खाण्याची आणि कोकणी पद्धतीची जेवणाची आणि राहण्याची सोय करण्याच्या दृष्टीने आपण एक व्यवसाय म्हणून इथे कृषी पर्यटन सुरू केलेलं आहे. त्याला आपण सावली कृषी पर्यटन असं नाव दिलं आहे. आणि या सावली कृषी प-, पर्यटन अंतर्गत आपल्या इथे पन्नास लोकांची, पर्यटकांची चांगली राहण्याची सोय होते.
हा आहे मुंबई गोवा हायवे आणि बघा इथपासून यांचे कॉटेजेस चालू होतात. इथे टोटल तीन, हे किती आहेत टोटल?
हे दोन आहेत आणि एकूण मिळून इथं पाच कॉटेजेस आहेत.
एकदम सुंदर असं कॉटेज आहे इथे.
दोन हजार पंधरा साली कृषी पर्यटन केंद्र स्थापन करावं असं माझ्या मनात आलं आणि त्यावेळेला पहिली इमारत ही आपण इथे बांधली आहे की जे माझे देशभरातील मित्र होते तर त्यांना कोकणात आल्यानंतर कोकणी पद्धतीचं राहण्याचं घर, तिथली संस्कृती, तिथले खाद्यपदार्थ यांचा अ, अनुभव घेता यावा याकरता आपण अगदी पूर्णपणे कोकणी पद्धतीचं घर या ठिकाणी बांधलेलं आहे.
हा दोन दोन्ही कॉटेजेसची आहे ना, इथे एक छोटीशी होम टूर घेऊया. राहण्याची एकदम उत्कृष्ट व्यवस्था इथे आहे. आणि बघा इथे बांबूंचा नजारा आहे, इथे बांबूची फार्मिंग केलेली आहे. खूप जास्त प्रमाणात इथे यांनी बांबूची फार्मिंग केलेली आहे, त्याबद्दल पण आपल्याला माहिती मिळणारच आहे. हा इथला व्ह्यू बघा.
इथे सुद्धा हा सिट आउट एरिया आहे इथे. आणि हे बघा ना, you are staying in the nature. आता हे पहा, इथे सुद्धा प्रॉपर तुम्हाला कोकणामध्ये राहिल्याचा अनुभव तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि या रूम मधनं तुम्हाला इथे समोर हायवेचा व्ह्यू मिळेल. आपण वॉशरूम्स बघूया. हे बघा, इथे एक वॉर्डरोब दिलाय, हा वॉर्डरोब आहे इथे. प्रशस्त वॉशरूम आहे आणि एकदम स्वच्छ आणि क्लीन. तर हे बघा, हे यांचं राहतं घर आहे, अगदी कोकणी पद्धतीचं कौलारू घर. हे घर आणि घरासमोर असं एक अंगण आहे. ही पडवी आहे, कोकणामध्ये याला पडवी असं म्हणतात, शेणाने सारवलेली पडवी. म्हणजे एकदम ऑथेंटिक कोकणी लुक असलेलं हे घर आपल्याला बघायला मिळतंय. इथे आपण यांच्या बागेत आलेलो आहोत आणि हे बघा, इथे समोर मला आंब्याची झाडं दिसत आहेत आणि इथे काजूची झाडं आहेत.
साडेतीनशे हापूस आंबा, सातशे काजू, हे बाराशे बांबू, वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात या जातीचे इथे आपल्याकडे काजूची बाग आहे.
काजू कोणत्या जा-, जातीचा तुम्ही निवडलं?
त्याचप्रमाणे आवळा आहे चांगला मोठ्या प्रमाणात मोठ्यावरती, शेवगा इथे चांगल्या मोठ्या प्रमाणावर होतो आणि ह्याची लोकल लेवलला त्याची विक्री केली जाते.
हा लहान आवळा आहे आणि हा मोठा आवळा आहे. मोठ्या आवळ्याचा सीझन संपलेला आहे म्हणून आपल्याला फळं दिसत नाहीत, पण तो लहान असलेला आवळा जो आहे ना, त्याची फळं लागलेली आहेत, भरपूर सारी आहेत. आणि इथे ब-, इथे बघा, इथे काही एक फळं पडलेली आहेत.
या ठिकाणी बरेचसे पर्यटक म-, मुंबई, पुणा किंवा शहरातून येत असतात आणि ते मुलं असतील, तिथली शहरातली लोकं असतील, तर त्यांना व वेगवेगळ्या प्रकारचे फळझाडं असतील, वनस्पती असतील निसर्गातल्या, याची माहिती होण्याकरता अनेक प्रकारच्या वनस्पतींचे इथं जतन केलं आहे. त्याचप्रमाणे तिथं आपण बघतो इथे की हे कोकमाचं झाड आहे, जे कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळतं आणि कोकमाचं बरेचसे उप फळपदार्थ केले जातात आणि चिंचसुद्धा आहे.
इथे बघा, इथे हे शेततळं आहे. पाण्याचा वापर इथे ते झाडांसाठी केला जातोच, पण त्याशिवाय याच्यामध्ये ना मत्स्यपालनाचा सुद्धा व्यवसाय आहे.
आपल्या इथे तीस लाख लिटर कॅपॅसिटी असलेलं शेततळं आहे आणि ह्या पाण्याचा वापर जसा आपण आंबा काजूला ड्रिप इरिगेशन करतो, त्याचप्रमाणे टुरिझमसाठी सुद्धा पाणी जे लागतं ते सुद्धा त्याचा उपयोग होतो. आणि जे पाणी आपल्याला रेग्युलर वापरात असतं त्या पाण्यामध्ये मत्स्यशेती केली तर आपला ॲडिशनल इन्कम वाढतं. तर ह्या हेतूने आपण इथे रोहू आणि कटला ह्या इनलँड फिशरीजच्या माशांची इथे फिशरीज केलेली आहे आणि जून महिन्यामध्ये ह्याचे बीज आपण इथे सोडतो ह्या तळा शेततळ्यामध्ये आणि एप्रिल ते मे या मे महिन्यामध्ये जवळपास ते बांगड्याच्या आकाराचे मासे होतात आणि त्याचं हार्वेस्टिंग इथे केलं जातं. इथे आपल्याकडे महाराष्ट्र शासन कृषी विभाग मान्यताप्राप्त काजू आणि आंब्याची नर्सरी आहे. तर या इथे मातृवृक्ष बाग स्वतःची आपली असल्यामुळे आंबा आणि काजूची आपण दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस हजार काजूची कलमं बांधतो आणि ती शेतकऱ्यांना इथल्या शासनाच्या योजनेअंतर्गत पुरवठा केली जातात. त्याचप्रमाणे आपल्या इथे बांबू आहे, चिकू आहे, पेरू आहे, नारळ आहे, सुपारी आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती, वेगवेगळ्या प्रकारच्या वन्य वनखात्याच्या प्लांट्स आहेत, म्हणजे त्यात पिंपळ असेल, वड असेल, कडुनिंब आहे, गुलमोहर आहे, बेलफळ आहे किंवा बांबू आहेत. हे अशा प्रकारच्या अनेक असंख्य वनस्पतींची माझ्याकडे इथे नर्सरी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना असेल, ज्या ज्या लोकांना त्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे इथे गार्डन प्लांट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, गोल्डन ड्युरांटा असतील, बोगनवेली आहेत, बरेचसे फुलं, टेकोमा आहे, तर यांचीसुद्धा प्रोडक्शनचं आपल्याकडे व्यवस्था आहे आणि त्याची उत्पादन आपण लोकांना त्यांच्या त्यांच्या गार्डनसाठी पुरवठा केला जातो.
हे पहा मित्रांनो, ही जी कलमं जी दिसत आहेत ही यांनी स्वतः बांधलेली आहेत, स्वतः कल्टिवेट केलेली आहेत इथे. ही बघा, ही सगळी काजूची कलमं आहेत.
हे पिंपळ आहेत, वड आहे, त्यानंतर कडुनिंब आहे, हा इथे आपल्याला कडुनिंबाचं झाड दिसतंय, त्यानंतर बेल आहे, त्यानंतर मसाल्याचे पदार्थ कडुनिंब आहे, त्यानंतर सॉरी काळी मिरी आहे, जायफळ आहे, तमालपत्र ज्याला म्हणतो, तर अशा प्रकारची झाडांची इथं चांगल्या प्रकारे विक्री केली जाते.
या पाण्याचा वापर फक्त इरिगेशनसाठीच केला जातो की अजून काय?
नाही, हे शेततळं फार बहु बहुउपयोगी आहे. या शेततळ्याचा वापर जसा आपण आंबा आणि काजूला ड्रीप इरिगेशन मार्फत केलेला आहे, तर त्याचप्रमाणे आमचं आपलं पन्नास लोकांचे जे लॉजिंग आहे कॉटेज, तर त्यामध्ये सुद्धा जेव्हा सहली येतात मोठ्या प्रमाणावरती, तर त्यांना लागणारं पाणी आंघोळीसाठी वगैरे त्याचा वापर इथं केला जातो. त्याचप्रमाणे माझा स्विमिंगचा एक आमचा ग्रुप आहे, तर तिथे मी लहान मुलांना दरवर्षी जून महिन्यात, जून ते सप्टेंबरपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस मुलांना, नवीन मुलांना आपण स्विमिंग शिकवतो. या प-, प्रोजेक्टवरती जवळपास साडेसातशे एवढ्या काजूची लागवड आपण इथे केलेली आहे. यामध्ये वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात आणि वेंगुर्ला नऊ या काजूच्या जातींची लागवड आहे. हे बघा, आपण बघतो इथे वेंगुर्ला सातचं झाड कशा चांगल्या प्रकारे इथं आपल्या इथे येतं. तर कोकणामध्ये आपल्या बऱ्याचशा पडीक जमिनी ज्या आहेत, तर त्यांचा जर आपण वापर ह्या काजू लागवडीसाठी केला तर काजू उत्पादन चांगल्या प्रकारे वाढू शक होऊ शकतं आपल्या इथे. कारण का आपली नैसर्गिक जी काही देण आहे निसर्गाची, तर त्याच्यामध्ये काजू आपला फार उत्कृष्ट होतो. चांगला अति पाऊस, जमिनीचा पोत आहे आणि त्याचप्रमाणे हवामान आहे, तर यामध्ये आपल्या काजू उत्कृष्ट होतो. काजूची लागवड सगळ्या लोकांनी करावी, जमिनी आपल्या विकू नयेत, त्या काजूतून येणारं उत्पन्न तुम्हाला आर्थिक समृद्धी मिळवून देईल आणि कोकणचा कॅलिफोर्निया करण्याचं जे स्वप्न आपलं सगळ्यांचं आहे तर ते आज ना उद्या प्रत्यक्षात येईल. यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो या व्हिडिओमार्फत, काजू लागवडीसाठी आणि बांबू लागवडीकडे चांगल्या प्रकारे जर लक्ष दिलं तर तुम्हाला निश्चित आर्थिक समृद्धी त्यातून मिळवून देता येईल.
तर हा बघा, हा फणस आहे ना, काहीतरी वेगळंच वेगळेपणाच वाटतं मला या फणसामध्ये.
बिनचिकाचा कापा फणस आहे, फार उत्कृष्ट अशी चवीचा फणस मी एका ठिकाणी हे जिथे खाल्ला होता त्यांच्याकडून हे कलम आणलं होतं आणि ते आपल्या इथे बागेत लावलेलं आहे.
हे बघा, हे जांभळाचं झाड आहे ना, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या प्रकारची झाडं आपल्याला इथे बघायला मिळतात.
हा, जांभूळ आहे, होय. हे माझे वडील सुभाषचंद्र शिंदे देसाई यांनी ही पंच्याण्णव सालामध्ये जागा घेऊन इथे ह्या सगळ्या आंबा काजू लागवडीला सुरुवात केली आणि त्यांचे विद्यार्थी आहेत, इथले आजूबाजू शिक्ष सगळे जे Shetkari आहेत त्या सगळ्यांना हे दाखवलं की आपल्या कोकणामध्ये कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आंबा काजूची लागवड होऊ शकते, त्यातून चांगलं कसं उत्पन्न येऊ शकतं हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी त्या काळात सुरू केला. आणि त्यानंतर आम्ही हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळा पंधरा एकरचा फार्म इथे डेव्हलप केला. ह्यांची संकल्पना जी होती त्या संकल्पनेला आता सध्या चांगल्या प्रकारचं मूर्त रूप आलेलं आहे.
मध्ये आता नुसतं फार्मच नाही राहिलं, एक Agrotourism सेंटर सुद्धा झालेलं आहे.
सुरू झालेलं आहे.
म्हणजे इथे लोक जे जे जी जी माणसं भेट देतील त्यांना नक्कीच काहीतरी शिकायला मिळणार आहे.
आपल्याकडे ह्या फार्मवरती पाच म्हशी आणि त्यांची वासरं अशा प्रकारचे पाळीव प्राणी आहेत. तर त्यांचं जे काही म शेणखत तयार होतं तर ते शेणखत अशा प्रकारे ह्या खड्ड्यामध्ये आपण दर दिवशी टाकून पालापाचोळा टाकून त्यांच्यापासून खत तयार होतं आणि ते खत आपल्या ह्या अगदी आंबा काजूला वापरण्यात येतं. आणि अशा प्रकारे सेंद्रिय खताद्वारेच हे आंबा आणि काजू पिकवल्यामुळे फार उत्कृष्ट अशा प्रकारचं चव किंवा टेस्ट त्याला मिळते. त्याचप्रमाणे जे गोमूत्र त्या ज म्हशींचं असतं ते आपण इथे साठवलं जातं या खड्ड्यामध्ये दर दिवशीचं आणि ते सुद्धा झाडांना फवारणीसाठी फार प्रकारचं उत्कृष्ट असं आहे. त्याचा वापर आपण खत म्हणून सुद्धा त्यांना जमिनीमध्ये देण्यासाठी करतो.
हा थोडा उंचावा आहे, संपूर्ण बाग दिसते बघा तुम्हाला, ही बघा, ही संपूर्ण बाग दिसते.
ते हा पूर्णपणे ह्या एलिव्हेटेड असा एक पोर्शन आहे ह्या बागेचा सतरा एकरमधला. संपूर्ण बाग इथून दिसते, सकाळचा सूर्य उदय दिसतो इथून, सूर्यास्त पण या ठिकाणी दिसतो. तर भविष्यात आपण इथे एक लोकांना बसण्यासाठी संध्याकाळचं असेल, रात्रीचं जेवणासाठी कोकणी पद्धतीचं कशा प्रकारे जमिनीवर बसून जेवता येईल, बसता येईल, हसता खेळता येईल, तर ह्यासाठी आपण इथे एक भविष्यात एक बांधण्याचा विचार आहे. एकोणीसशे ऐंशी सालामध्ये आमच्या वडिलांनी ही पंधरा एकरचा फार्म इथं विकत घेतला. पूर्ण जंगल होतं इथे, कोकणातले पूर्णपणे जंगली ज्याला आपण डोंगर म्हणतो तशा प्रकारचा. आणि ते स्वतः शिक्षक होते आणि ते शिक्षक असताना त्यांना इथल्या गावातल्या वडिलांची, त्यांच्या आई मुलं पालकांच्या पालकांची परिस्थिती असेल, एकंदरीत त्या मुलांची परिस्थिती सगळी माहिती होती की ह्या लोकांकडे जे जमिनी आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे सगळेजण आपल्या जमिनी एकतर तशाच ठेवून किंवा विकून मुंबई पुणा गाठतात. त्या लोकांना इथं जम आपल्याच जमिनीमध्ये, आपल्याच कोकणामध्ये कशा प्रकारचे तुमचे जे नैसर्गिक आपले आंबा आहे, काजू आहे, यातून कसं चांगल्या प्रकारची लागवड केली तर उत्पन्न तुमचं कसं वाढेल हे दाखवायचं होतं. तर त्या हेतूने या जागेवरती त्यांनी स्वतः आधी पहिल्यांदा त्या आंबा आणि काजूची लागवड केली. त्यात आम्हाला सुद्धा, आम्ही लहान असताना आम्हाला त्यामध्ये त्याची आवड निर्माण केली आणि त्यामुळे आमचा हा फार्म आपोआपच त्यांच्या स्वतःच्या कष्टाने डेव्हलप होत गेला. लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी हे पहा पाहत गेले आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या पंचक्रोशीतल्या, आणि त्यांनीसुद्धा हे सर करतात मग आम्ही का करू नये अशा पद्धतीचं त्यांनी लागवड सुरू केली. आणि आज ओणी परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आंबा काजूची लागवड आहे. आणि मलासुद्धा तशाच प्रकारची शिक्षणाची आवड निर्माण झाल्यामुळे मी स्वतः दापोली कृषी विद्यापीठामध्ये बी एस के के मध्ये बी एस सी Agriculture, त्यानंतर एम एस सी Agriculture आणि पी एच डी ॲग्रिकल्चरपर्यंत शिक्षण घेतलं. माझं संशोधन जे ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये काजू प्रक्रियावरती मी केलं पी एच डीचं, ते जगभरामध्ये चांगल्या प्रकारे नावारूपाला आलं. माझं पुस्तकसुद्धा जर्मनीमध्ये त्या काजूचं प्रकाशित झालं. त्याचप्रमाणे दिल्लीलासुद्धा माझ्या बऱ्याचशा ठिकाणी सेमिनार्स वगैरे झाले, मुंबईला झाले. तर हे चांगल्या प्रकारे काजूवरती माझं काम केल्यामुळे मी बँकेतली नोकरी कालांतराने सोडून मी सुद्धा स्वतः पुन्हा आपल्या ॲग्रिकल्चरच्या फील्डमध्ये सध्या कार्यरत आहे आणि माझ्याकडे आत्ता Agriculture च्या बाबतीमध्ये बारा प्रकारचे एंटरप्रायजेस आपल्याला इथे आहेत. त्या बाबतीमध्ये मी कायमस्वरूपी आपल्या इथल्या तरुण वर्गाला नवीन नवीन उद्योग तुम्ही शेतामध्ये कसे कराल, मग त्याच्यामध्ये शेतीशी रिलेटेड असेल, goat farming आहे, गीर गाईचं पालन आहे, म्हशीचं पालन आहे, त्याचप्रमाणे कुक्कुटपालन आहे, गावठी कुक्कुटपालन, त्याचप्रमाणे काजू फॅक्टरी आहे, कृषी पर्यटन आहे, त्यानंतर कृषी सेवा केंद्र आहे. तर असे बरेचसे एंटरप्राइज, हळद लागवड आहे माझ्याकडे, आंबा काजूची लागवड आहे, बांबूची लागवड आहे. तर ह्या प्रकारचे बारा प्रकारचे एंटरप्राइजेसमधून वर्षभर आपल्याला इयर राऊंड कसं उत्पन्न मिळेल, तर यासाठी मी स्वतः प्रयत्न करत असतो. आणि त्याचप्रमाणे माझं जे काही नॉलेज आहे, माझं काही अनुभव आहे, ते लोकांसाठी, माझ्या तरुण वर्गासाठी मी कायम देण्यासाठी तत्पर असतो.
ही ही म्हणजे ही कोणत्या जातीची हळद आहे?
ही सेलम आहे, अगदी पूर्ण केरळ केरळमधून आणलेली, तामिळनाडूमधून सेलम जातीची हळदीची लागवड आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणावर होते, पण आम्ही हळद विक्रीचा जरा अडचण येत असल्यामुळे एका एकाड एक वर्ष करतो. जवळपास शंभर किलो हळद दरवर्षी माझ्याकडे तयार होते.
आणि हा पपया आहे तो कुठल्या जातीचा आहे?
हा तैवान आहे.
तैवान सेवन एट सिक्स.
हा सेवन एट सिक्स बरोबर. पूर्ण लाल केळी, साल पूर्ण लाल आणि खायला अत्यंत गोड. ही यंदा यंदा कोकाडा केला होता, गेल्या वर्षी लागली होती.
काही केळी दिसतात आपल्याला इथे, केळी लागलेली आहेत. साधारण एका गडाला किती केळी लागतात इथे?
जवळपास दीडशे ते दोनशे केळी लागतात.
किती महिन्यानंतर एक गड पूर्ण होतो?
हे सहा महिन्यांनी घड तयार होतो, फुल आल्यापासून सहा महिन्यांनी घड काढायला तयार होतो.
नारळ आहे, नारळ कुठल्या जातीचा आहे?
हे वेगवेगळ्या मी जिथे जिथे जातो संशोधन केंद्रामध्ये तर तिथून आपल्या एक नवीन काहीतरी आपल्या जागेत इंट्रोड्यूस करण्यासाठी काही आणत असतो. मी आंध्र प्रदेशमध्ये गेलेलो असताना हा गंगा बोंडम जातीचा नारळ इथे आपण आणून लावलेला आहे.
आणि मागे फणस आहे, हा बघा, हा खूप एकदम खूप मोठा आहे, म्हणजे झाड खूप मोठं झालंय.
हा हा हे फणस सुद्धा आमचे आमचे वडील बेंगलोरला गेले असताना बेंगलोरवरून आणलेलं हे फणसाचं कलम आहे. दरवर्षी जवळपास दोनशे ते चारशे फणस बरके फणस त्या फणसाला लागतात आणि ह्या फणसाची भरपूर प्रसिद्धी महाराष्ट्रभर आहे. आणि व्हाईस चान्सलर सुद्धा विद्यापीठाचे कुलगुरू त्याबरोबर फोटो काढण्याचा मोह त्यांना आवरत नाही. हा वड्या ह्याच्या चांगल्या प्रकारच्या कोहळ्याच्या वड्या केल्या जातात, जे भरपूर कॅल्शियम आणि फॉस्फरस युक्त असल्यामुळे हाडे दुखणे किंवा सांधे दुखणे ज्यांचा त्रास आहे, बोनचा प्रॉब्लेम, त्यासाठी फार उत्कृष्ट असं हे औषध म्हणून ह्याचं कोहाळे पाक करण्याचा पूर्वीपासून पद्धत आहे. त्याचप्रमाणे आग्र्याचा पेठा ज्याला म्हणतो, आग्रे का पेठा, तो ह्या कोहाळ्यापासूनच बनतो.
हा हा तो कोहळ्यापासून बनतो, बरोबर. इथे बघा, हा बघा, हा कोहळा बघा केवढा मोठा आहे बघा. हा बघा, असा हार्वेस्ट केला जातो. हा बघा केवढा मोठा आहे बघा. किती किलोचा असेल हा साधारण?
दोन अडीच किलोचा तरी.
अडीच किलोचा असेल. बाबा इथे हा गोठा आहे आणि सध्या इथे गुरं चरायला गेली आहेत, म्हणजे इथे यांचं फीडिंग होतं. इथे फॉडर टाकलं जातं. हे फॉडर बघा, फॉडर इथेही टाकतात आणि इथे अशी गुरं बांधलेली असतात. यांचं जे युरिनेशन जे असतं ते बघा इथे त्याचं नियोजन केलेलं आहे. इथून हे वाहतं आणि इथून आहे ना अंडरग्राऊंड अशी पाईपलाईन केलेली आहे ती तिथपर्यंत, आणि तिकडे ते सगळं ते कलेक्ट होतं. आणि हे बघा, हे वैरण बघा, इथे बघा मोठ्या प्रमाणात त्याचा साठा केलेला आहे. हे यांचं घर आहे बघा, हा घराचा बॅकयार्ड आहे आणि घरालगतच इथे बघा, इथे फॅक्टरी आहे, काजूची फॅक्टरी. हे बघा सगळे काजू आहेत इथे आणि या मशीन मधनं हे काजू आहे ते फोडले जात आहेत.
हे बघा.
Shree kaju फॅक्टरी या नावाने मी पंधरा वर्षापूर्वी काजू प्रोसेसिंग युनिट सुरू केलं. आज आपल्या इथे जवळपास पन्नास टन काजूचं प्रोसेसिंग होतं. या काजू प्रोसेसिंग फॅक्टरीमध्ये जवळपास दर दिवशी आपल्याला दहा लोकांना रोजगार इथे मिळाला आहे. दर दिवशी शंभर किलोचा बॉयलरची भट्टी लागते आणि त्या शंभर किलोचं प्रोसेसिंग दर दिवशी होतं.
हम्म. आणि हे काय, हे एक्झॅक्टली काय, हे बॉयलर आहे का?
हा बॉयलर आहे, तिथं स्टीम बॉइलिंग या पद्धतीने काजूचं प्रोसेस केलं जातं. या इकडे भट्टी पेटवली जाते, लाकडाच्या आधारे भट्टी पेटते आणि आत असणाऱ्या पाण्याच्या वाफेवरती हे ह्या बॉयलरमधले काजू शिजवले जातात. त्याला स्टीम बॉइलिंग असं म्हणतात. हे कंट्रोल्ड हिटिंग आहे, त्याला ठराविक टायमिंग आणि प्रेशर असतं. तर प्रेशर हा प्रेशर गेज आहे, तर त्याच्यावरती कंट्रोल्डमध्ये आपण ते शिजवले जातात.
अच्छा, हे प्रेशर मेजर करतं का? हे प्रेशर प्रेशर गेज. आणि या मशीन बद्दल जरा माहिती द्याल का?
आणि त्यानंतर हे शिजलेले काजू आपण तिथे ह्या प्रकारे असे काढून ठेवले जातात. ते चोवीस तास थंड करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या कटरमध्ये, ऑटोमॅटिक कटरमध्ये टाकले जातात.
अच्छा, म्हणजे इथून आपल्याला काजू टाकतात आणि एक एक काजू इथे आपल्याला इथून बाहेर पडतो का?
हा इथं मशीनमध्ये बाहेर पडतो.
हा बघा, इथून आपल्याला बाहेर पडताना दिसतोय इथून. आणि बघा, या मशीन मधनं तो ऑटोमॅटिकली कट होतो ना.
हा ऑटोमॅटिक कट होतो आणि खाली पडतो. त्यानंतर गर वेगळा आणि त्याचं टरफल वेगळा, अशा प्रकारे ह्या महिला बसून सेपरेट करून इथे आपल्याला काजू अशा प्रकारे टरफल आणि गर सेपरेट केले जातात.
म्हणजे हा घर आहे आणि ही टर्फल आहेत. मग टर्फलांचा उपयोग काय होतो?
टरफल आहे, या टरफलांचा उपयोग तेल काढण्यासाठी होतो. कुडाळ आणि सावंतवाडी या भागामध्ये काजूच्या टरफलांपासून तेल काढणाऱ्या फॅक्टरी आहेत, त्यांना हा रॉ मटेरियल म्हणून सप्लाय केला जातो.
म्हणजे ऑलमोस्ट सगळा पार्ट, काजूचा सगळा पार्ट आपल्याला युजफुल असतो.
काजूचा उपयोग होतो.
आणि एवढं सगळं तुम्ही स्टॉकअप करून ठेवलेत, हे सगळी टर्फलच आहे ती.
हा स्टॉक करून ठेवलेला आहे. हो हो, टन दोन टन झालं की फॅक्टरीला पाठवण्यात येतो.
कसा काय दर मिळतो एका टनाचा?
त्याला हंगामानुसार पाच ते आठ नऊ पर्यंत रुपयापर्यंत दर मिळतो किलोला. यानंतर इथे दोन ड्रायर आहेत आपले, जवळपास पन्नास किलो दर दिवशी होणारे गर या ठिकाणी आपण ह्या ऑटोमॅटिक ड्रायरमध्ये ड्राय केले जातात. याला कॅबिनेट ड्रायर असं म्हणतात. यामध्ये जो आपण तिकडे काढलेला गर आहे, काजू गर, हा अशा प्रकारे ड्रायरमध्ये जवळपास बारा तास ह्याला इलेक्ट्रिकवरती हिटिंग होतं आणि त्यानंतर कंट्रोल हिटिंग असल्यामुळे व्यवस्थित त्याचा कलर मेंटेन केला जातो ह्या ड्रायरमध्ये.
हम्म.
ही याची खासियत आहे. इथे पूर्णपणे डिजिटल, पूर्णपणे टेम्परेचर सेट केलेलं आहे आणि त्यामुळे ऐंशी डिग्री सेल्सिअसचं तापमान जवळपास बारा डिग्री तास ह्याला दिल्यानंतर त्याचं पूर्णपणे क्युरिंग होतं आणि त्याचे जे वरचं टर्फल आहे, टेस्टा ज्याला म्हणतात, ते टेस्टा त्याच्यापासून सेपरेट होण्यासाठी मदत होते. त्यानंतर अशा प्रकारचं आउटसोर्सिंग करून वाडीतल्या ग्रामीण भागातल्या महिलांकडून हे सोलून घेतलं जातं त्यांना पैसे देऊन. त्यानंतर त्याच्या ग्रेडिंग करून हे आपण बघतो इथं उत्कृष्ट असा डब्ल्यू वन एटी हा प्रकारचा काजू आहे. त्यानंतर हा मध्यम ज्याला आपण म्हटलं आम्ही इथे डब्ल्यू दोनशे तीसचा काजू आहे. त्यानंतर पाकळी आहे. त्यानंतर डब्ल्यू चारशे ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारच्या ग्रेडिंग केले जातात. इंटरनॅशनल ग्रेडिंग जे आहेत त्याप्रमाणे तिथं आपण ग्रेडिंग करतो. आणि गणपतीपुळे, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे या ठिकाणी आपले काही फ्रँचाईज आहेत, त्याच्यामार्फत हा माल आपण बऱ्याच ठिकाणी विकला जातो. ह्या गावामध्ये सुद्धा स्वतःचं आपलं काउंटर असल्यामुळे विक्रीचं तिथे सुद्धा बऱ्या प्रकारे विक्री केली जाते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेड्सचे काजू ठेवले जातात. काही स्कॉच्ड आहेत, काही चांगला माल आहे, फिनिश माल आहे, काही आउटसोर्सिंगसाठी देण्यासाठी तयार ठेवलेले आहेत.
इथे मसाला लिहिलाय, मसाला असेल काय म्हणजे
ते मसाला म्हणजे इथे आपल्याला तिखट, मीठ, त्यानंतर काळी मिरी अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लेंडेड कॅश्यूज तयार होतात आणि त्यासाठीचा वेगळा माल त्यांनी महिलांनी ठेवलेला आहे करून.
फ्रेश काजूची टेस्ट बघूया काय असते, कशी असते ते. हम्म हम्म. काजू is my weak point.
मामा <laughs>
हा, म्हणजे मोह आवरता येणार नाही मला काजू खाण्याबाबत. अजून एक खातोय,
जरा
उत्कृष्ट. आता आहे ना या हीटरमधनं या हीटरमधनं काढलेला गरम काजू आहे, सोलला मी आता आणि तो खातोय.
मामा
त्याची मला सरांनी सांगितलं की या काजूची आणि या काजूची टेस्ट वेगळी असणार आहे, तर I try this one. हम्म अगदी तोंडात टाकल्या टाकल्या चव चवीमधला फरक कळला मला.
<laughs>
हे एकदम फ्रेश आहेत, ओव्हन बेक्ड. आणि हे
हे का काढलेले आहेत?
हे कालचे आहेत, हे कालचे आहेत.
पूर्णपणे स्टीलचा पाण्याचा बंब आहे. सकाळी आपल्याला आंघोळीसाठी जो गरम पाणी लागतं तर ते इथून आपल्या आमच्या कुटुंबासाठी, त्याचप्रमाणे लॉजिंगसाठी सुद्धा त्या बंबातून पाणी सप्लाय केलं जातं. पूर्णपणे टाकीला जोडलेलं आहे मोठ्या, त्या टाकीतून पाणी ह्याच्यामध्ये आत एंट्री होते आणि तापलेलं पाणी वरच्या बाजूने सगळ्या बाथरूममध्ये जवळपास सात आठ बाथरूममध्ये दिलेलं आहे. दिवसभर ज्यांना कोणाला आंघोळ करायचं असेल ते लाकूड टाकलं तरी गरम पाणी सगळ्यांना.
हे जास्वंद बघितली मी, एकदम खूप मोठी आहे साईज मध्ये, आकारामध्ये. कुठल्या म्हणजे कुठल्या जातीची आहे ही?
ही वेगवेगळ्या प्रकारच्या कलम ग्राफ्ट केलेले जास्वंदी आहेत. तर ह्यांना आपण जसं चांगल्या प्रकारचं खत आणि पाणी पालन पोषण जसं चांगलं करतो तेव्हा ही अशा प्रकारची मोठी मोठी फुलं येतात ह्याला.
हा हा.
तर ते तिकडे सुद्धा तुम्ही बघा फार चांगली चांगली मोठी मोठी फुलं येतात.
आणि आणि ती बघा तिकडे एक, तिकडे एक आहे, खूप छान, एकदम मस्त, एकदम कलर पण.
कलर त्याचे फार चांगले. माझ्याजवळ आठ प्रकारच्या वेगवेगळ्या कलरचे जातींचे जास्वंदी आहेत आणि इथल्या येणाऱ्या पर्यटकांना फार चांगल्या प्रकारचा आनंद मिळतो. इथे आपण बघतो तर हवा शुद्ध राहण्यासाठी तुळस जे आपल्या धार्मिक चांगल्या वनस्पती आहे की तिची चांगल्या काळा तुळशीची लागवड इथे केलेली आहे. त्यामुळे हवेमध्ये चांगला ऑक्सिजन इथे राहतो आणि येणारा पर्यटक त्या ऑक्सिजनमुळे आपसुकच आनंदी राहतो. इथे आपल्या ह्या फार्मवरती मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पंधराशे ते जवळपास बाराशे ते पंधराशे बांबूंची लागवड केली आहे. फार उत्कृष्ट अशी बांबूंची लागवड ह्या ठिकाणी आहे. ह्याला पावसाळ्यामध्ये व्यवस्थित खत पाणी, उन्हाळ्यामध्ये सुद्धा ड्रीप केल्यामुळे फार उत्कृष्ट अशी या बांबूंची वाढ होते. आणि कोकणामध्ये सध्या बांबू लागवडीला फार चांगल्या प्रकारचे दिवस आलेले आहेत. यासाठी आम्ही गेली दहा वर्ष बांबू लागवडीसाठी प्रयत्न करतोय, लोकांचं प्रबोधन करतोय आणि त्यामुळे लोकांचा चांगल्या प्रकारे अवेअरनेस डेव्हलप झाला आहे. आणि काजू पिकाला एक सप्लिमेंटरी ज्याला म्हणतो आपण काजू आंबा पिकाला, तर बांबूचं उत्पादन कोकणातल्या लोकांसाठी निश्चितच आर्थिक लाभदायक आहे. या ठिकाणी आपण ब माणगा या जातीच्या बांबूची च्या जवळ उभे आहोत.
तर अ, वर्षाला जवळपास प्रत्येक बेटामधून वीस ते पंचवीस बांबू आपल्याला मिळतात आणि सध्याच्या मार्केट रेटप्रमाणे सत्तर ते ऐंशी रुपयाला प्रत्येक बांबू आपला हा विक्रीला जातो. दरवर्षी जवळपास दोन ते अडीच हजार बांबू आमच्या ह्या बागेतून बांबू विक्रीला जातात.
या बांबूचं एक वैशिष्ट्य काय, हे बांबू सरळच्या सरळ जातोय, वाकत नाहीये कुठे.
सरळ जातो. नाही नाही, तर हे माणगा जातीच्या बांबूचं वैशिष्ट्यच आहे. त्याला योग्य प्रकारे खत पाणी जर आपण केलं तर फार उत्कृष्टची वाढ होते आणि जवळपास साठ ते सत्तर फुटापर्यंत ह्या बांबूंची वाढ होऊन आपल्याला चांगले उत्कृष्ट पन्नास फूट युजेबल लेंथ ज्याला आपण म्हणतो बांबूच्या बाबतीमध्ये ते आपल्याला मिळते. त्यामुळे ह्याला पूर्णपणे भारतभर ह्या बांबूंची मागणी आहे वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये.
लागवड केल्यापासून तो की उत्पन्न चालू होतं.
दुसऱ्या वर्षापासून आपलं उत्पन्न देण्यास सुरुवात होते.
हा बघा, हा एंट्रन्स आहे आणि इथून हे बघा हा रस्ता आहे, हा इथे इथे वरती कॉटेजला जातो. आणि हे बघा इथे मस्त बांबूची अशी कॅनोपी झालेली आहे. आणि हे बघा इथे, ही बघा ही हे एक कॉटेज आहे इथे. आणि हे बघा ना मस्त अशी एकदम नॅचरल कॅनोपी झालेली आहे बांबूंची. ह्या झाडांची एवढी सावली आहे आणि एकदम गार गारवा गारवा आहे इथे. आणि तुम्हाला सांगतो ना, ऊन तर अजिबात जाणवत नाहीये. आणि म्हणूनच या सगळ्या बागेला म्हणजे या ॲग्रो टुरिझमला सावली म्हणून नाव दिले असं मला वाटतंय. आपल्याकडे गोटरी सुद्धा आहे ना, आपण शेळीपालनचा व्यवसाय सुद्धा आहे ना.
होय होय होय.
किती शेळ्या असतील साधारण?
आप आपल्याकडे शंभर शेळ्या आहेत. एक चांगला प्रायोगिक तत्वावरतीचा प्रयोग म्हणून या ठिकाणी शेळ्यांचा गोट रेअरिंग आपण केलेला आहे. यामध्ये आपल्याकडे देशभरातले चांगले चांगले ब्रीड्स आहेत, ज्यामध्ये राजस्थानमधल्या कोटा जातीच्या शेळ्या आहेत, मध्य प्रदेशमधल्या माळवा जातीच्या आहेत, त्याचप्रमाणे उस्मानाबादी, महाराष्ट्रातल्या आपल्या उस्मानाबादी प्रसिद्ध शेळ्या त्या आहेत, कोकणातल्या कोकण कन्याळ आहेत, त्यानंतर बिटल नावाची एक राजस्थानच्या जवळची एक जात आहे तीसुद्धा आपल्या इथं आहे.
दरवाजा उघडला नसल्यामुळे बघ.
तर अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या मी जाती इथे चांगल्या प्रकारचं रेअरिंग केलं आहे आणि त्यातून आपल्या कोकणामध्ये कुठल्या जाती चांगल्या रेअर होतील, कुठल्या जाती चांगल्या पुढे ते जगतील की ह्या वातावरणामध्ये, तर त्यांचा अभ्यास करून त्या जाती इंट्रोड्यूस करण्यासाठी आपण सध्या प्रयत्न करत आहोत. शंभर शेळ्यांचा आपल्या इथे फार्म आहे, पण त्यातल्या सगळ्या शेळ्या उत्कृष्ट आपल्या इथे तग धरलेल्या आहे किंवा चांगलं उत्पादन देताना दिसून येतात. गोट फार्म आपण केलेला आहे तो उत्कृष्ट असा सायंटिफिकरित्या बांधलेला आहे. शेळ्यांना कशा प्रकारे त्यांचं राहण्याचं ठिकाण असावं तर त्याचे जे काही सायंटिफिक नॉर्म्स आहेत पशुसंवर्धन विभागाचे, तर ते इथं वापरून केलेलं आहे. जवळपास सहा फुटावरती त्या शेळ्यांसाठी पूर्णपणे साठी याला म्हणतो ते चांगल्या उत्कृष्ट प्रकारची केलेली आहे, जेणेकरून त्या त्यांच्या ओलावा जो असतो, त्यांचं मूत्र असेल किंवा पाण्याचा असेल, त्यांच्यापासून त्यांना वर ठेवलं जातं, त्यांच्यापासून लांब ठेवलं जातं. तशाच प्रकारची त्यांची जे एक्सक्रीट आहे, लेंड्या ज्या पडतात त्या त्यांच्यापासून लांब खाली पडतात, त्या व्यवस्थित गोळा करतात आपल्याला आणि त्याचं खत म्हणून वापरता येतात. त्यासाठी त्या सहा फुटावरती त्यांची साठी बांधलेली आहे. एक ॲडव्हान्स पद्धतीचा गोठा ज्याला म्हणतो शेळ्यांची शेड आपण इथे केली आहे. त्यांना वरती फॅनसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे त्यांना योग्य प्रकारे खाता यावं त्यांचं खाद्य, यासाठी चारी बाजूने त्यांना खाण्याच्या ट्रे ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मान खाली मान घालून त्याच्यामधून ते व्यवस्थित खातात. आणि येण्या जाण्यासाठी सुद्धा मार्गसुद्धा चांगला स्टेप बाय स्टेप त्या पायऱ्यांचा केलेला आहे, जेणेकरून त्यांना एक चांगल्या प्रकारे त्यांना राहण्याचं ठिकाण असावं या पद्धतीचं आहे आणि त्यामुळे त्यांची वाढसुद्धा आपल्या या हवामानामध्ये फार चांगल्या प्रकारे होताना दिसून येते. आपल्या इथे स्वतःचं माझं ट्रेनिंग सेंटर आहे, अ, ज्यामध्ये मी आता मगाशी बोललो की जवळपास दहा ते बारा प्रकारचे माझ्याकडे एंटरप्राइज Agriculture रिलेटेड आहेत. शेतीपूरक उद्योग ज्याला म्हणतो आपण, शेतकऱ्यांनी नुसताच उत्पादक न राहता स्वतः बिझनेसमन व्हावं, आंतरप्रिन्युअर व्हावं किंवा उद्योजक व्हावं यासाठी आमचे स्व-, प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी आपले जे काही पारंपरिक इथले जे उद्योग आहेत, मग ते ग-, शेळीपालन असेल, गाईपालन असेल, म्हैसपालन असेल किंवा टुरिझम आहे, कृषी पर्यटन, अ, काजू प्रक्रिया आहे, त्यानंतर खताचा उद्योग आहे, तर ह्यांना सगळ्यांना ॲडव्हान्स रूप इथं दिलेलं आहे. जे सायंटिफिक नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे बांधकाम केल्यामुळे कशाप्रकारे उत्पादनात आपलं वाढ होते तर त्यासाठी प्रयत्न केले जातात. मग ते ॲडव्हान्स गोट रेअरिंग असेल, त्यांचं खाद्याचं असेल, औषधाचा उपचार असतील किंवा त्यांच्या राहण्याचे जे काही निवास आहे ते कशा प्रकारचं असलं पाहिजे त्याच्यावरती सायंटिफिकली त्या लक्ष दिलं गेलं आहे. इथे जवळपास सहा गीर गायींचा गोठा आहे, त्यांची गाई वा त्यांची वासरं वगैरे सगळे धरून, बैल बुल धरून आमच्याकडे बारा गीर गायी आणि त्यांचे उत्पत्ती आहे. तर यांचं फक्त गीर गायींचं ट्रॅडिशनल पद्धतीचं दूध न विकता त्याच्यावरती त्या दुधावरती प्रक्रिया करून, अ, तुपाचं एक्स्ट्रॅक्शन केलं जातं. ते गीरचं देशी गाईचं तूप आमच्या या फार्मवरून तीन हजार रुपये किलोनी विक्री होते. आज जवळपास माझ्या पन्नास ते साठ किलो, अ, तुपाची ऑर्डर पेंडिंग असतात माझ्याकडे प्रत्येक महिन्याला आणि आम्ही न्यूयॉर्कपर्यंत आपलं तूप इथून पोहोचवलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा आपल्या एक कोकणातल्या प्रोडक्टला मान्यता मिळाली आहे आणि दरवर्षी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे गीर गाईच्या बा-, गोमूत्रापासून रॉ गोमूत्र फवारणीसाठी शेती क्षेत्रासाठी आपण विक्री करतो. त्याचप्रमाणे त्या गोमूत्रापासून आपण, अ, गोमूत्र अर्क नावाचा एक औषध तयार एक्स्ट्रॅक्ट तयार करतो. त्या औषधाचा वापर सर्व प्रकारच्या आपल्या वयोगटातल्या लोकांसाठी वेगवेगळ्या औषधांचा रोगांवरती होतो. ह्या गीर गायींच्या शेणापासून आणि ह्या ज्या काही शेळ्यांच्या लेंड्या आहेत आणि कोंबड्यांची एक्सक्रीट आहे तर त्यापासून आपण उत्कृष्ट प्रकारचं ऑर्गॅनिक खत मशिनरीमार्फत त्याचं फाईन प्रोडक्ट तयार करून त्याची चाळीस किलोची, दहा किलोची, पाच किलोची अशी प्रकारची बॅग तयार करतो आणि ती शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक उद्योगाचा एका एकातून एक एकातून एक अशा प्रकारची एक लिंक लावलेली आहे, जेणेकरून त्यातून चांगल्या प्रकारचं उत्पादन होईल, त्यांच्या शेळ्या मेंढ्या त्या गायींच्या एक्सिटामधून सुद्धा आपल्याला उत्पन्न मिळेल आणि हा पूर्णपणे फार्म कसा आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे त्याचं स्टेबल होईल आणि इथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला कशा प्रकारे ते चांगलं उत्पन्न आर्थिक स्रोत निर्माण होईल यासाठी सुद्धा या फार्मपुढे नियोजनदृष्ट्या बघितलं जातं.
हा गेट आहे आणि सुरुवातीलाच हे बघा इथे ॲग्री प्रोडक्ट्सचं शॉप आहे. इथे इथे शेतकऱ्यांनी स्वतः बनवलेले प्रोडक्ट्स आहेत. इथे बघा ना, फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे, इथे देवगड हापूस आंब्याचा रस आहे आणि बघा हा चुंदा आहे, इथे आवळा सिरप आहे, इथे कोकम सिरप आहे आणि हे बघा इथे इथे पुन्हा एक आवळा आवळा रस आहे, पाचक असं असलेला असा हा. आणि इथे बघा जांभूळ ज्यूस आहे, तो साखर विरहित आहे, डायबिटीजसाठी एकदम उत्कृष्ट असतो. आपण आता जी फार्म टूर जी व्हिजिट केली आपण ती त्याच्यातले त्याच्यातले एक कोकम आहे, हे सेलम हळद आहे, ए वन दर्जाची हळद असते सेलम हळद. हे सालीवाले काजू आहेत, हे खारे काजू आहेत, इथे मसाला काजू आहेत.
इथे पुन्हा सोललेले काजू आहेत आणि हे बघा हे सगळे काजू, Shree kaju हा स्वतःचा ब्रँड आहे Shree kaju म्हणून. बागेंच्या फवारणीसाठी लागणारे सगळे प्रोडक्ट्स आहेत इथे. अगदी तुम्हाला सांगतो औषधापासून ते खतांपर्यंत सीड्स पण इथे अवेलेबल असतात यांच्याकडे. आणि हे बघा हे सगळे लिक्विड प्रोडक्ट्स आहेत. हे बघा इथे सुद्धा आहेत.
मशिनरीचे पार्ट्स आहेत,
इथे बघा मशिनरीचे पार्ट्स पण आहेत ना ठेवलेले.
इथे गवत कापण्याचं मशीन आहे, तिथे गवत कापण्याचे मशीन सुद्धा विक्री केली जातात. त्याचप्रमाणे भात नांगरणीसाठी लागणारे मशीन विकली जातात. आंबा काजू फवारण्यासाठी लागणारे स्प्रेयर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स, त्याची विक्री केली जाते. त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट्स लागतात गावातल्या शेतकऱ्यांना, तर त्याची सगळी सेवा दिली जाते. बऱ्याचशा मशिनरी दुरुस्तीचा विषय असतो, तो सुद्धा इथे मेंटेन केला जातो. एक प्रकारचं शेतीच्या संदर्भातली सर्व्हिसेस देणे, ॲग्री ॲग्री सर्व्हिस देण्यासाठी आपला एक शॉप आहे आणि इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांना ह्याचा फार चांगला उपयोग या ठिकाणी होतो.
आणि सरांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की जर का तुमची कोकणामध्ये जागा असेल, जमीन असेल तर ती कुठे कोणाला विकू नका. अगदी छोट्यापासून तुम्ही सुरू करा, मार्ग आपोआप मिळत जातील, जसं सरांना मिळालं. कारण का त्यांचं असं म्हणणं होतं की ही जी जागा जी होती ती जागा एकदम पडीक जागा होती ना, एकदम म्हणजे अगदी काहीच नव्हतं, एकदम माळरान होतं.
बरोबर आहे.
आणि हा हायवे जो आहे, हा हायवे जो मागे जो दिसतोय आपल्याला, तो हायवे यांच्या जागेतनं चाललेला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जे डेव्हलपमेंट केलं अगदी शून्यापासून त्यांनी निर्मितीला सुरुवात केलेली.
आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांनी, युवकांनी ज्याला म्हणतो आपण की शेतीमध्ये जे जे नवीन नवीन प्रयोग झालेले आहेत, नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येतात, तर त्याचा वापर आपल्या शेतीमध्ये करून नवीन उद्योग उद्योजकांनी म्हणा किंवा एखाद्या युवकांनी मुंबई पुणा या ठिकाणी शहरात न जाता आपल्या कोकणातच आपला आपल्या जमिनीमध्ये काही उद्योग, शेती उद्योग करता आले तर नक्की केले पाहिजेत. तर फार चांगल्या प्रकारचं इथे त्याला स्कोप आहे आणि भविष्यात हायवेमुळे असेल, चांगल्या बदलत्या परिस्थितीमध्ये भारताच्या ह्याला नक्कीच आपल्या कोकणाला आर्थिक परिस्थिती सुधारण्याची संधी निर्माण होणार आहे. तर ज्यांना ज्या युवकांना अशा प्रकारचे काही उद्योग करायचे आहेत तर त्यांना नक्कीच आम्ही कायमस्वरूपी मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध असतो. कोणीही आपल्याला कधी संपर्क साधला तरी आपल्याला लागणारे सहकार्य करण्यासाठी मी निश्चितच डॉक्टर शैलेश शिंदे देसाई तुम्हाला सहकार्यासाठी तयार असतो.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्या, त्या, त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Mi borivalikar.